AKASHVANI Mumbai. आंतरराष्ट्रीय महिला सप्ताहानिमित्त रूपक सादर करत आहोत ekatmha samajatil stree. लेखिका - नयना सहस्त्रबुद्धे. निवेदन - नेहा खरे आणि प्रसाद फणसे. सादरकर्त्या नेहा खरे. ekatmha samajatil stree.
8 मार्च 2025 रोजी जग पहिल्या आंतरराष्ट्रीय महिला दिनाचा सुवर्ण महोत्सव साजरा करत आहे. गेल्या 5 दशकात महिलांच्या संदर्भात विकासाचे अनेक टप्पे ओलांडले गेलेत. 1975मध्ये संयुक्त राष्ट्रसंघानं 8 मार्च हा आंतरराष्ट्रीय महिला दिवस म्हणून घोषित केला. त्यानंतर सदस्य देशांनी महिला विकासाच्या विविध पातळ्यांवर यश संपादन केलंय. गेल्या 50 वर्षात जागतिक पातळीवर काही महत्त्वाची पावलंही उचलली गेली. म्हणजे 1979मध्ये झालेला सिडॉ करार, 4 जागतिक महिला परिषदा, 1993मध्ये महिला हिंसाचार विरोधी घोषणापत्र, 2003मध्ये युनिफेम हा अत्याचार विरोधी फंड, 2010मध्ये UN वुमनची स्थापना, 2015मध्ये लिंगभाव समानता या उद्दिष्ट क्रमांक 5चा स्वीकार, दरवर्षी नवी नवी कॅम्पेन आणि 1995मध्ये बीजिंग इथं झालेल्या चौथ्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेच्या 12 उद्दिष्टांचा सतत चालणारा आढावा असा हा एक मोठा पट आहे.
या दरम्यान सदस्य देशांमध्ये महिलांच्या राजकीय सहभागासाठी राखीव जागा, समान संधींसाठी आरक्षण, समान वेतनाचे कायदे, विवाहाचं वय, लग्न आणि विच्छेद, सामाजिक सुरक्षा, कामाच्या ठिकाणी लैंगिक छळाला विरोध, घरगुती हिंसाचाराला विरोध अशा विषयांवर कायदे झाले, सुधारणा झाल्या. राष्ट्रीय आणि राज्य महिला आयोग, महिला पोलीस ठाणी, तक्रार निवारण कक्ष आणि तक्रार नोंदवण्यासाठी विशिष्ट फोन नंबर अशा संस्थात्मक सुधारणाही झाल्या.
आता अर्धशतक पूर्तीकडून शतकी वाटचाल म्हणजे स्त्रियांच्या सक्षमीकरणाचं दुसरं पर्व सुरू होत आहे. आणि या सत्रात स्त्रियांनी घर आणि कुटुंबाच्या साथीनं समाजाचं, राष्ट्राचं नेतृत्व करायला हवं. येता काळ हा स्त्रीगामी विकासाचा, वुमन लेड डेव्हलपमेंटचा आहे. गेल्या 50 वर्षात जो बदल घडला आहे त्याच्या पायावर समावेशी विकासाचं लक्ष ठेवायला हवं. स्त्रीवाद हा रॅडिकल विचाराकडे, अतिवादाकडे झुकत असताना भारताची स्त्रीत्वाची कल्पना, संतुलित विकासाचं प्रतिमान, परस्पर पूरकता आणि सर्वे भवन्तु सुखिनः या मूळ तत्वज्ञानाचा वेधही घ्यायला हवा.
स्त्रीवादाची सुरुवात युरोप आणि अमेरिकेत झाली ती गेल्या 200 वर्षात. शिक्षण, अर्थार्जन आणि आत्मविश्वास या त्रिसूत्रीने स्त्रियांना अन्याय, अभाव, अत्याचार यांच्या ग्लानीतून जागं केलं गेलं. जागतिक स्त्री चळवळीने महिलांना आणि जगभरातल्या समुदायांना स्त्री प्रश्नांचं भान दिलं.
सोडवणुकीचं बळ दिलं. सुवर्ण महोत्सवी टप्प्यावर स्त्री चळवळीचा मागोवा घेत असताना तिचं यश, कमतरता आणि आव्हानांचा लेखाजोखा मांडायला हवा.
जगभरचे महिलांचे काही प्रश्न समान आहेत, तर काही प्रश्न धर्म, संस्कृती, भौगोलिक स्थान, हवामान यानुसार बदलणारे. फेमिनिझम किंवा स्त्रीवादाचा उदय हा पाश्चिमात्य देशात झाला, त्याला तिथली परिस्थिती कारणीभूत होती. उदाहरणार्थ पुरुषप्रधान धर्मसत्ता आणि चर्च व्यवस्था, त्यावर बेतलेली राजसत्ता आणि पुरुषसत्ता ही स्त्रीवादाची पार्श्वभूमी होती. अभाव, अन्याय, अत्याचार या बाबतीत जगभरातल्या स्त्रियांच्या स्थितीत हे साम्य दिसत होतं. त्यामुळे पाश्चिमात्य देशात रुजलेला हा विचार गेल्या 200 वर्षात जगभर पसरला. त्याला वसाहतवाद, धर्मांतरण आणि प्रवास यांनी बळ दिलं.
पितृसत्ताकता हा असा एक शब्द पेट्रिआर्क या शब्दावरून उचललेला. पेट्रिआर्क या शब्दाचा संबंध चर्चच्या प्रमुखत्वाशी जोडलेला आहे. अब्राह्मिक धर्ममान्यतांच्या त्या देशांच्या मनुष्यजन्माच्या, त्यातही स्त्री जन्माच्या काही अवधारणा त्यामागे आहेत. भारताच्या संदर्भात विचार करायचा झाला तर विवाह आणि कुटुंब संस्था ही पितृप्रधान, पितृस्थानीय आणि पितृवंशीय नाही का? तर आहे. पण पुरुषसत्ता या शब्दाने सूचित होणारा बायकांवर सत्ता, ताबा हा अर्थ त्यामध्ये आहे का याचा विचार करायला हवा. राजसत्तेला आव्हान देणारी, धर्म आणि अधर्माची चर्चा करणारी द्रौपदी, ब्रह्मवादिनी होण्याची निवड केलेली मैत्रेयी किंवा अलीकडच्या काळात छोट्या गावात धनगर समाजात जन्मलेली, वैधव्य, मुलांचे मृत्यू अशा कौटुंबिक संकटातून सावरून 30 वर्ष राज्य प्रशासन चालवणारी, निर्भयपणे धर्मसंस्कृतीला जोडून अद्वितीय कार्य करणारी अहिल्याबाई होळकर, अशा अनेक स्त्रियांवर कोणत्या पुरुषांची सत्ता होती?
तथाकथित पुरुषप्रधानतेला आव्हान देण्याची आत्मिक ताकद त्यांच्यात होती. ती इथल्या धर्मसंस्कृती आणि तत्वज्ञानाने त्यांना मिळवून दिली नव्हती काय? त्यामुळे वरवर दिसणारं साम्य पाहून आणि भारताच्या सामाजिक अवनतीच्या काळाचे दाखले देऊन चालणार नाही. पितृसत्ताकता आणि पितृप्रधान, पितृस्थानीय आणि पितृवंशीय समाजरचना यातला मूलभूत फरक समजून घेतला पाहिजे. आजच्या काळात स्त्रियांवर होणारे अन्याय, अत्याचार, संधींची असमानता न नाकारता ते दूर करण्याचे सर्वंकष प्रयत्न करत असताना कुटुंबांतर्गत लोकशाही हे मूल्य रुजवावंच लागेल. क्रांती ही प्रतिक्रिया आहे, परिवर्तन ही एक संथ सामाजिक प्रक्रिया आहे आणि दोन्ही मार्गांचा अवलंब करत पुढे जाणे हा लाभकारी मार्ग आहे.
फेमिनिझम किंवा स्त्रीवादाने केलेलं पाश्चिमात्य संकल्पनांचं कलम, तुलना, अनुकरण यातून बाहेर पडून मूळ भारतीय विचार काय आहे, जगाशी त्याचं साम्य आणि फरक काय आहे याचा अभ्यास जगापुढे मांडण्याची वेळ आता आलेली आहे.
भारतीय स्त्री शक्ती या संघटनेने 1988 पासून आपली ध्येय धोरणं आखताना, कार्यक्रम उपक्रमांची रचना करताना नेहमीच असा प्रयत्न केला. इथल्या मातीतला विचार, तत्वज्ञान, संस्कार, महिलांच्या अपेक्षा आणि परिस्थिती यांची सांगड घातली. आता हा विचार Shakti woman gender and society in India या पुस्तकातून सिद्धांत म्हणून मांडला गेलाय.
जन्म आणि उत्पत्ती, जेनेसिस किंवा उत्पत्तीचा सिद्धांत सर्वात महत्त्वाची भूमिका बजावतो. बृहदारण्यक उपनिषदातील ईशावास्यम इदम सर्वम ही संकल्पना प्रत्येकात ईशतत्व आहे हे सांगते. एकच दाणा अंकुरित झाला की त्याला दोन दले फुटतात, तसे स्त्री आणि पुरुष जन्माला आले. त्यामुळे स्त्री आधी की नंतर हा दुय्यम भाव नाही. चैतन्य तत्वाचा अंश दोघांमध्ये आहे. स्त्री ही स्वतंत्र आणि संपूर्ण व्यक्ती आहे याची मान्यता आपल्या तत्वज्ञानात आहे. सैद्धांतिक पातळीवर स्त्री पुरुष समानता असणे ही गोष्ट फार महत्त्वाची, दूरगामी परिणाम करणारी आहे. एका मोठ्या कालखंडात स्त्रियांना शिक्षण आणि त्यांचे अधिकार नाकारले गेले होते. त्या सिद्धांतावर आधारलेला व्यवहार समाजाला शिकवण्याची गरज आहे.
भेदाभेद भ्रम अमंगळ असं आपल्या संतांनी सांगून ठेवलंय ते मानवनिर्मित भेदाभेदाबद्दल. निसर्गनिर्मित भेद हे बहुविधता दाखवतात. स्त्री आणि पुरुष हे भिन्न क्षमता, स्वभाव वैशिष्ट्य, शरीररचना आणि नैसर्गिक दायित्व असलेले दोन स्वतंत्र जीव आहेत, प्राणी आहेत. अपत्यजन्म, संगोपन आणि संरक्षण या त्यांच्या निसर्गाने दिलेल्या जबाबदाऱ्यात दोघांचा सहयोग आणि गुणवैशिष्ट्यांचं एकत्र येणं आवश्यक आहे. लिंगभेद हा नैसर्गिक आहे, पण लिंगाधारित भेदभाव हा मानवनिर्मित आहे. या फरकाचा स्वीकारही हवा आणि सन्मानही हवा. हे सामाजिक पातळीवर सांगताना असं म्हटलं जातं की ते दोन्ही अपूर्णांक आहेत, त्यांच्या एकत्र येण्याने परिपूर्णता येऊ शकते. हा सिद्धांत विवाह संस्थेत दाम्पत्य या कल्पनेत गुंफलेला दिसतो. कुटुंब हे पुरुष किंवा स्त्री केंद्री नसून त्यात दाम्पत्य म्हणून दोघांची भूमिका आहे, अधिकार आहेत आणि कर्तव्य आहेत. Shakti woman gender and society in India या पुस्तकामध्ये अशा काही संकल्पनांचा वेध घेण्यात आला आहे. त्याविषयी सांगताहेत प्राध्यापिका प्राची मोघे.
भारतीय स्त्री शक्ती ही गेल्या 3 दशकाहून अधिक महिलांसाठी काम करणारी अखिल भारतीय संघटना आहे. गेल्या 3 दशकं भारतीय स्त्री शक्ती एकूण भारतीय विचार, त्या विचारांच्या अनुषंगाने कुटुंब व्यवस्था, स्त्री जीवन, समाज या सगळ्या विषयांवर एक चिंतन करत असते आणि हा चिंतनाचा एक भाग म्हणून भारतीय स्त्रीवाद नावाचा एक परिचयात्मक असा अभ्यासक्रम झाला होता. त्यावर आधारित Gender Women Society in India हे पुस्तक झालंय. खरं तर पहिला भाग हा पूर्णपणे भारतीय विचारांवर आधारित आहे. स्त्री पुरुष समानता म्हणजे काय? भारतीय विचार परंपरेत स्त्री पुरुष ही समानता मुळापासूनच आहे, म्हणजे अगदी प्राचीन काळापासून ती आहे. कारण स्त्री आणि पुरुष हे परमात्म्याचेच रूप आहेत, अंश आहेत, ते परस्पर पूरक आहेत, परस्पर पोषक आहेत. आणि स्त्री पुरुष म्हणून मिळणारा हा जो समाज आहे किंवा व्यष्टीतनं होणारा समाज आहे, सृष्टी आहे, आणि हे सगळे त्या परमात्म्याशी संबंधित आहेत. दुसऱ्या भागामध्ये कुटुंब व्यवस्था, पुरुष प्रधानता, पुरुष सत्ताकता ह्या या सगळ्या गोष्टी अगदी सोप्या करून सांगितल्या आहेत. म्हणजे भारतामध्ये पुरुष प्रधानता आहे पण पुरुष सत्ता नाही. खरं तर एक खूप छान उदाहरण आहे की कुटुंबामध्ये कुटुंब प्रमुख आत्ताच्या नंतरच्या काळामध्ये फक्त पुरुष मानला जातो, तर तसं नाहीये. स्त्री आणि पुरुष म्हणजे पती आणि पत्नी, दंपती हे यजमान आहेत. यजमान हा शब्द न्यूटर अर्थी आहे, म्हणजे यजमान आणि यजमानीण हे दोघे मिळून जे दंपती होते ते कुटुंब प्रमुख आहेत. त्यामुळे त्याच्यात सत्ता नाही, तर हा जो भाव आहे तोही अतिशय चांगल्या पद्धतीने मांडला गेलेला आहे. तिसऱ्या भागामध्ये जागतिक स्त्रीवादाचे जे अनेक प्रवाह आहेत, म्हणजे पाश्चात्य स्त्रीवाद, आफ्रिकन स्त्रीवाद, इंडिजिनस स्त्रीवाद किंवा इको फेमिनिझम ह्या सगळ्याबद्दल माहिती दिली आहे. त्याच अनुषंगाने भारतीय स्त्रीवादाचा जो विकास झालेला आहे, खरं तर 18व्या 19व्या शतकापासून आधुनिक युगात पाश्चात्य संकल्पनेच्या आधारे आणि प्रामुख्याने 1975 नंतर हा जो सगळा स्त्री चळवळींचा प्रवास आहे त्याचाही मागोवा या तिसऱ्या घटकात घेतलेला आहे. खरं तर स्त्री चळवळी किंवा एकूण स्त्रियांचे प्रश्न असे एकमेकांपासून विभागून किंवा एक असे नाही विचारात घेतात, तो एक एकात्म विचार करणं आवश्यक आहे आणि हेच पाश्चिमात्य स्त्रीवादात होत नाही. चौथ्या भागामध्ये आत्ताच्या काय स्त्री समस्या आहेत, मग आत्ताच्या राजकीय सत्तेमध्ये असलेला स्त्रीचा सहभाग, एकूण प्रशासनात असलेला स्त्रीचा सहभाग, कायदा आणि स्त्रिया, एकूण जागतिक चळवळी आणि स्त्रिया, अशा वेगवेगळ्या लेवलवर स्त्रियांचं काय स्थान आहे, आत्ता काय प्रामुख्याने समस्या आढळतात, या सगळ्यांचा आढावा घेण्यात आलेला आहे.
भारतीय स्त्रीत्वाची कल्पना ही शक्तीची कल्पना आहे. शक्ती ही स्त्री स्वरूप आहे, ती बुद्धिरूपी आहे, ती सृजनात्मक आहे, संहारकही आहे. ती काली आहे, दुर्गा आहे, सरस्वती आहे, लक्ष्मी आहे. भगवान कृष्ण गीतेच्या 10व्या अध्यायात म्हणतात, स्त्री म्हणजे कीर्ती, श्री ऐश्वर्य, वाक, स्मृती, मेधा, धृती, क्षमा या सप्तशती तिच्या ठाई आहेत. स्त्रीला तिच्या या शक्तीची जाणीव करून दिली म्हणजे स्त्रिया सामर्थ्यशील होतील. त्यासाठी त्यांना कुटुंबापासून फारकत घेण्याची, पुरुषांचं अनुकरण, तुलना, स्पर्धा आणि अंधानुकरण करण्याची गरज राहणार नाही. अशा स्वयंप्रेरित आणि सबल स्त्रीशी वागायचं कसं, तिला सामावून कसं घ्यायचं, वाव कसा द्यायचा, तिच्या प्रगतीत अडसर न बनता सहकारी कसं बनायचं, याचं प्रशिक्षण पुरुषांना आणि त्यांच्या कुटुंबांना द्यावं लागेल. ते जाणीव जागृतीचं कार्य भारतीय स्त्री शक्ती गेली 35 वर्ष करत आली आहे. त्याविषयी आपल्याला सांगत आहेत संस्थापिका उर्मिला आपटे.
1975 साल हे महिला वर्ष जाहीर झालं होतं. 1975 ते 85 हे महिला दशक साजरं झालं आणि त्यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवर जो काही या संदर्भामधला विचार चालला होता किंवा आग्रह उत्पन्न झालेले होते, त्या आग्रहांचा परिणाम देशावर सुद्धा होत होता आणि त्यामुळे देशाच्या पॉलिसीज बदलणं, विविध प्रकारच्या योजना येणं किंवा या सगळ्या गोष्टींचा विचार होणं हे घडत होतं. त्याच वेळेला असं होतं की मथुरा केस झालेली होती, शाहबानो केस झाली किंवा रूपकुंवर सतीची घटना झाली, अशा अनेक घटना होत होत्या की ज्याच्यामुळे एक प्रकारची अस्वस्थता तरुण वर्गामध्ये नक्की उत्पन्न झालेली होती. घरामध्ये आणि समाजामध्ये आपल्याला गौण समजलं जातं, दुय्यम स्थान दिलं जातं, हे पण फार खटकण्यासारखं होतं. म्हणजे ती बाहेर समाजामध्ये वावरते आणि त्या समाजामधले जे अनुभव आहेत ते घेऊनच ती घरी येत असते. त्याच्यामुळे तिच्या व्यक्तिमत्वामध्ये होणारे बदल हे काही ॲप्रिशिएट केले जायचे असं नाही, ते अजूनसुद्धा सर्व ठिकाणी ॲप्रिशिएट केले जातात असं नाही. तुला काय कळतंय असं साधारणतः तिच्याबद्दलचं बोलणं असायचं. आणि म्हणूनच इतके सगळे वर्ष कमाई करणारी बाई असूनसुद्धा आपण इन्व्हेस्टमेंट कशात करावी किंवा आपला आर्थिक प्रपंच हा आपला पुढचं व्हिज्युअलायझेशन आपण काय करू शकतो, मुलांच्या शिक्षणाबद्दल आपण काय म्हणू शकतो, हे त्यावेळेतला तर घडत नव्हतं. ती परिस्थिती नुसतं गप्प बसून किंवा मोर्चे काढून किंवा आंदोलनं करून बदलणारी नाही आहे. तर याबद्दलचा सखोल विचार करायला पाहिजे आणि केवळ विचारच नाही, विचार मांडून उपयोग नाही, तर कृती करायला पाहिजे, म्हणजे समाजामध्ये जाऊन काम करायला पाहिजे. विशेष करून असं आम्हाला वाटलं की त्यावेळेला फेमिनिझमचा खूप मोठा माहोल हा जगभरामध्ये उत्पन्न झालेला होता. म्हणजे first wave, second wave, third wave हे सगळं फेमिनिझमचं पाश्चात्य देशामध्ये चाललेले होते आणि त्याचे पडसाद आपल्या इथेही उमटत होते. त्या सगळ्यामध्ये स्त्री विरुद्ध पुरुष अशी किंवा पुरुष विरुद्ध स्त्री अशा प्रकारची जी मांडणी झालेली होती ती आम्हाला फार खटकत होती. कारण आपल्या इथे असं आहे की मूळ जो आपला विचार आहे, भारतीय संस्कृती ज्या विचारावर आधारलेली आपण मानतो किंवा त्याचा प्रत्यक्ष अनुभव हजारो वर्षापूर्वी आपल्या लोकांनी घेतलेला आहे, तो असा आहे की ते समान दर्जाचे होते, समान अधिकार होते, सगळ्या क्षेत्रांमध्ये वाटचाल महिलासुद्धा तितक्याच दिमतीनी करत होत्या. त्यांचं एक दुय्यमतेचं स्थान असं कुठेही आपल्याला आढळत नाही. पुढच्या काळामध्ये अतिक्रमणं, परक्यांचे अतिक्रमणं, त्यांचे संस्कार, त्यांच्यापासून जपून राहणं, त्यांच्यापासून सुरक्षा वगैरे वगैरे कारणाने बाई घरामध्ये राहिली आणि त्याच्यामुळे सगळ्या समाजाशी, शिक्षणाशी संबंध संपला. पण तरीसुद्धा जेव्हा पहिलं प्रबोधन काळ आपला सुरू झाला, प्रबोधन पर्व मी त्याला म्हणेन, की ज्या वेळेला आगरकर, फुले जे समाज सुधारक आपल्या इथले जन्माला आले, तेव्हा या महिलांची ही जी स्थिती आहे ती बदलली पाहिजे, याच्यासाठी त्या पुरुषांनी काम केलेलं आहे. म्हणजे पुरुषांनी पुढाकार घेतला की महिलांची स्थिती सुधारावी आणि त्यामुळे आपल्या इथे पुरुष विरुद्ध स्त्री असा विचार असू शकत नाही. दुसरी गोष्ट आहे की आपण असं मानतो की समाज हा व्यक्ती व्यक्तींचा नाही बनलेला, व्यक्ती स्वातंत्र्य पराकोटीचं असं त्याच्यामध्ये विचार नाही, तो कुटुंबांचा बनला आहे. आणि हे आपणच म्हणतोय असं नाही, युनायटेड नेशन्सनी सुद्धा त्यावेळेला घोषित केलं की family is the basic unit of the society. त्यामुळे आम्हाला असं वाटलं की खरं सांगायचं तर हे जर समाजात सगळे सगळे जे प्रश्न आहेत ते एकट्या बाईचे नाही आहेत, सगळ्या महिला वर्गाचे आहेत, म्हणजे सगळ्या समाजाचे आहेत. समाजामध्ये ज्या रूढी प्रस्थापित झाल्या या वागणुकीतनं त्या बदलायच्या असतील तर समाज बदलायला पाहिजे आणि समाज बदलायचं असेल तर कुटुंबांच्यामध्ये बदल घडायला पाहिजेत. परस्पर पूरकतेचं वातावरण, दुसऱ्याला संधी देण्याची एक मानसिकता, असं सगळं निर्माण होण्याची गरज आहे आणि त्यासाठी आपण काम केलं पाहिजे असं आम्हाला वाटलं आणि म्हणून स्त्री शक्तीची स्थापना झाली.
भारतीय स्त्रीवादाच्या व्याख्येत समन्वय, परस्पर पूरकता, पूरक समानता, सहकार्य, साहचर्य आणि सौहार्द यांचा विचार आहे. त्यात व्यक्तिकेंद्रितता, भौतिकता, उपभोगिता, अतिवादी विचारधारा यांना स्थान नाही. स्त्रीचं स्वातंत्र्य, अधिकार, निवड ही महत्त्वाची आहेच, पण सोबतच्या पुरुषाचं स्वातंत्र्य, परिवारातील सगळ्या सदस्यांचे अधिकार आणि स्वातंत्र्य यांनाही स्थान आहे. आणि म्हणून ते स्वातंत्र्य एकतंत्री, अमर्याद न राहता त्यात समन्वयाची भूमिका येते. भारतीय तत्त्वज्ञान आणि सामाजिक कौटुंबिक मूल्यव्यवस्था कर्तव्य आणि जबाबदारी याचं भान ठेवते. यामुळे व्यक्तीच्या अधिकारांपेक्षा कर्तव्याला महत्त्व येतं. प्रत्येकाने समाजात, कुटुंबात आपली भूमिका नीट पार पाडली की इतरांवर अन्याय किंवा त्यांच्या अधिकारांचा संकोच होणार नाही, अशी ही संकल्पना आहे.
भारतीय चिंतन हे एकात्म आहे, विभेदात्मक नाही. या सृष्टीतले सर्वच घटक हे एकमेकांवर अवलंबून असतात, तसेच स्त्री पुरुषही. दोघांचा विकास एकमेकांना पूरक असू शकतो. एकमेकांवर कुरघोडी नव्हे तर साहचर्याने हा विकास साधला पाहिजे आणि तो साधता येतो. पाश्चिमात्य वैचारिक भूमिकांवर आणि स्त्रीवादी विचारांवर कार्ल मार्क्सच्या वर्गसिद्धांताचा मोठा प्रभाव आहे. इथे बायनरी नसल्याने स्त्री विरुद्ध पुरुष, मानव विरुद्ध निसर्ग, राजा विरुद्ध नागरिक, मालक विरुद्ध कामगार असा वर्गवादी विचार नाही. स्त्री आणि पुरुष हे एक युनिट आहे, दाम्पत्य आहे. भारताची मूळ ग्रामीण अर्थव्यवस्था ही कुटुंबाधारित व्यवसायांची आहे.
तिथे सर्व सदस्यांची भूमिका आहे, त्यामध्ये स्त्रीही आहे. परस्पर अवलंबित्व हे नकारात्मक दृष्टीनं पाहिलं जात नाही. एक दुसऱ्यावर अवलंबून म्हणजे एक ताकदवान आणि दुसरा घटक दुर्बल असं मानलं जात नाही. काळाच्या ओघात दुय्यमता आणि स्टेरिओटाईप्स निर्माण झाले ते न नाकारता त्याच्या निर्मूलनाचा विचार करताना मूळ सैद्धांतिक तत्त्वज्ञानाचा, जीवनशैलीचा आणि भारतीय उदाहरणांचा उपयोग करावा लागेल.
व्यापार, राज्यविस्तार, धर्मविस्तार, पर्यटन यामुळे जगाशी वेगवेगळ्या संस्कृतींशी संबंध येत गेला. धर्म, संस्कृती, विचार यांचा संकर झाला आणि तो होत असतो. स्त्रीवादामध्ये मात्र एकच एक पाश्चिमात्य विचार मुख्यतः लक्षात घेतला जातो. आता मात्र जगभरातच स्वदेशी स्त्रीवादी विचारांवर बोललं जात आहे, सिद्धांत मांडले जात आहेत. जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीच्या सेंटर फॉर लॉ अँड गव्हर्नन्समध्ये सहयोगी प्राध्यापक वरदा संभूस स्त्रीवादातल्या विशेष संकल्पनांविषयी सांगतायत.
आपल्याला माहिती आहे की पाश्चात्य नारीवाद किंवा स्त्रीवादामध्ये लिबर्टी अर्थात स्वातंत्र्य, इक्वालिटी समता, फ्रॅटर्निटी, जस्टिस अशा सारख्या संकल्पना आपल्याला प्रामुख्याने दिसतात. त्याच्याच बरोबर स्त्रीवाद म्हणताना प्रामुख्याने निवडीचं स्वातंत्र्य, मग ते शारीरिक संबंधांविषयी असो अथवा जोडीदाराचा निवडीविषयीचं स्वातंत्र्य असो, मूल होऊ द्यायचं की नाही याबद्दलचं स्वातंत्र्य असो, अशा अनेक चॉईसेस, अशा अनेक निवडींबद्दलचं असलेलं स्वातंत्र्य, अशा पद्धतीने स्त्रीवादाची धारणा आपल्याला आजच्या समाजामध्ये पाहायला मिळते. आणि ही धारणा प्रामुख्याने पाश्चात्य स्त्रीवादांनी प्रभावित झालेली आहे का, असा प्रश्न आपल्याला वारंवार पडतो. कदाचित शाळा कॉलेजेसमध्ये, विद्यापीठांमध्ये शिकवला जाणारा स्त्रीवाद, फेमिनिझम, आणि आपण परंपरागत आपल्या घरांमध्ये, आपल्या समाजामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये काही लोककला, लोकगीतांमधनं स्त्रीचं झालेलं दर्शन याच्यामध्ये कुठेही ताळमेळ बसत नाही असं आपल्याला दिसतं. आणि म्हणून या सगळ्या संकल्पनांचा पुनश्च एकदा भारतीय परिप्रेक्ष्यातून विचार करावा का, असा एक भाव आपल्या मनात येऊन जातो. त्याचप्रमाणे आपण जेव्हा निवड हा शब्द वापरतो आहोत तर आपल्याला माहिती आहे की अगदी वेद काळापासून श्रेयस आणि प्रेयस, अगदी उपनिषदांमध्ये सुद्धा आपल्याला याचे उल्लेख आढळतात. आपल्या समोर कायम श्रेयस आणि प्रेयस असे मार्ग असतात आणि त्या अर्थाने आपली निवड ही कायमच श्रेयस आणि प्रेयसामधनं असते. त्यामुळे आपण जेव्हा राईट टू चॉईस असं म्हणतो आहोत त्यावेळेला श्रेयस आणि प्रेयस एवढाच आपल्याला निवड आहे आणि त्या अर्थाने ही निवड ही मर्यादित अर्थाने आहे.
स्वातंत्र्य हवं की मुक्ती हवी? मुक्ती हवी असेल तर कोणापासून? पुरुषांपासून की पुरुषी अन्याय अत्याचारातून? भारतीय दर्शन सांगतं की मानवाला मुक्ती हवी ती षड्रिपूंपासून. मुक्तीमध्ये आत्मिक उन्नयनाचा भाव आहे आणि आपली प्राचीन परंपरा ही स्त्री आणि पुरुष या दोघांनाही हा अधिकार देते.
भारतीय स्त्री शक्तीच्या राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य आणि सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर ज्योती चौथाईवाले म्हणतात,
आपल्या वेद आणि उपनिषदांमध्ये, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये महिलांचं खूप एक महत्त्वपूर्ण स्थान होतं आणि कधी आपण असं पुरुष आणि महिला हा भेदभाव मानलाच नाही. जितका पुरुषांचा सहभाग होता तितकाच अध्ययनामध्ये किंवा सामाजिक कार्यांमध्ये महिलांचाही तेवढाच सहभाग राहिला. पण काही कारणास्तव मध्यंतरामध्ये महिलांच्या वर काही बंधनं घातली गेली. तर मग मध्यकालात निर्माण झालेली जी महिलांची स्थिती आहे ती खरी का पूर्वीची महिलांची स्थिती खरी? तर याचा आपल्याला आता विचार करायला पाहिजे की ही आपल्या भारताचा स्व काय आहे, ती आपली स्वजागृती झाली तरच आपण पूर्वीसारखी महिलांचा एक उच्च दर्जा निर्माण करू शकतो आणि महिलांच्या परिस्थितीमध्ये बदल तर नक्कीच होत आहे. उन्नयन म्हणजे काय की स्वजागृती किंवा आत्मचेतना जागृती, आणि ही फक्त स्वतःपुरती मर्यादित न ठेवता ही सामूहिक चेतना जागृती, आणि ती पण कशासाठी? स्वतःचा विकास, त्याचबरोबर परिवाराचा, समाजाचा आणि राष्ट्राचा विकास त्यामध्ये अपेक्षित असते. आता आपण सध्या जर पाहतो आहोत तर आपण अर्थकारण घेऊ किंवा सामाजिक स्थिती घेऊ किंवा कलाक्षेत्र घेऊ, महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे जात आहेत आणि त्यांच्या स्वतःच्या निर्णय शक्तीवर, त्यांच्या निर्णय प्रक्रियामध्ये पण सहभागी होत आहेत आणि त्यामुळे सर्व क्षेत्रांमध्ये महिला आपल्याला उच्च पदावर दिसत आहेत. आणि एवढंच नाही तर त्यांच्या कर्तृत्वाने पण त्या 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 क्षेत्रामध्ये त्या त्या पोझिशनला त्या त्यांचा ठसा उमटवून जात आहेत.
महिलांची प्रगती मोजण्याचे तीन प्रमुख घटक म्हणजे शिक्षण, आर्थिक सहभाग आणि राजकीय सहभाग. याच तीन मुद्द्यांवर World Economic Forum global gender gap report तयार करतो आणि भारताचा क्रमांक फारच खाली असतो असं दिसतं. असे निर्देशांक मोजताना सर्व स्त्रियांना एकाच मोजपट्टीनं मोजल्यानं गडबड होते. मुद्दा 1, शिक्षण.
यात शालेय शिक्षणाचं मोजमाप येतं. भारतीय स्त्रियांना मिळालेले शाळाबाह्य जीवन शिक्षण, मौखिक ज्ञान परंपरेतून मिळालेले धडे, परंपरेने आलेला विवेक, संस्कारांनी दिलेले नैतिक शिक्षण यांचं मोजमाप होऊ शकत नाही. मुद्दा दुसरा, आर्थिक सहभाग. भारतीय अर्थव्यवस्थेत व्यवसाय हे कुटुंबाधारित आहेत. कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती त्यात योगदान देते. त्यातलं स्त्रीचं योगदान मोजण्याची शास्त्रशुद्ध पद्धत विकसित करावी लागेल. अन्यथा प्रत्यक्षात काहीही अर्थार्जन न करणाऱ्या बायका कमी दिसत असून सुद्धा महिलांचा कामकरी म्हणून सहभाग आणि प्रमाण हे घटतं आणि 17% इतकं अत्यल्प दिसतं. म्हणून एकाच भिंगातून पाहणारे असे निर्देशांक वास्तव चित्र दाखवत नाहीत. आणि याच विषयी आपल्याला सांगतायत ॲडव्होकेट राजेश्वरी केदार.
आमच्या भारतीय स्त्री शक्तीच्या पंचसूत्रीवर आम्ही काम करतो. आरोग्य, शिक्षण, अन्याय निवारण, आर्थिक साक्षरता आणि पर्यावरण. तर हे काम करत असताना आम्हाला हा 20 वर्षाच्या अनुभवामध्ये असं जाणवू लागलं की जी दुष्काळग्रस्त भागामध्ये जी महिला काम करत होती ती महिला आता स्वतः आपल्या पायावरती सक्षम व्हायला लागलेली आहे आणि त्यातून तिचं कुटुंब आणि समाजसुद्धा ती सुधारण्याचा प्रयत्न करते आणि त्या सोबतीला आपण भारतीय स्त्री शक्ती त्यांना सुद्धा मदत करतोय. मला सांगावीशी आनंदाची गोष्ट अशी वाटते की आमचं समुपदेशन केंद्र आहे आणि त्या समुपदेशन केंद्रामध्ये 3350 केसेस दाखल झाल्यात आणि त्याच्यावरती आता 3010 केसेस ह्या मिटल्या आहेत आणि ह्या केसेस मिटलेल्याचा आपण अजूनही फॉलोअप घेतोय. त्यामुळे आम्ही एवढी कुटुंब वसवली आहेत. आम्ही काम करत असताना आमच्या कामातून महिला, मुली आणि मुलं, कुटुंब तर उभं राहिलेलेच आहेत, त्यांच्यामध्ये मुलींची ही शिक्षणामधली एक प्रगती व्हायला लागलेली आणि स्त्रियासुद्धा ह्या मुलांच्या शिक्षणावरती भर द्यायला लागलेल्या आहेत आणि त्या स्वतः निर्णय प्रक्रियेमध्ये सुद्धा सहभाग घ्यायला लागलेल्या आहेत आणि त्याचबरोबर उद्योगामध्ये, मार्केटमध्ये स्वतः उभ्या राहून ते एक आर्थिक सक्षम झालेले आहेत. स्वतःचं स्थान एक समाजामध्ये त्यांनी निर्माण केलेलं आहे.
महिलांचा राजकीय सहभाग हा प्रत्यक्ष आकड्यात मोजता येतो. आज स्थानिक स्वराज्य संस्थात भारतीय महिला 35% आहेत. यामध्ये जगात भारताचा प्रथम क्रमांक आहे. भारतीय महिलांचं अनेक क्षेत्रात अव्वल स्थान आहे. उदाहरणार्थ, सगळ्यात जास्त महिला पायलट या भारतात आहेत. सैन्य दलांमधलं प्रमाणही लक्षणीय आहे. बदलत्या भारतातली स्त्री सक्षम, स्वतंत्र होताना आपल्याला दिसतीये, पण अजूनही म्हणावी तितकी समानता आलेली दिसत नाही. त्यासाठी पुरुष प्रबोधन आणि स्त्री सक्षमीकरणाचा रोखच स्त्रियांकडून पुरुषांकडे न्यायला हवा, कारण स्त्रियांप्रमाणे पुरुषसुद्धा स्टिरिओटाईपचं ओझं वागवतात. मर्दानगीच्या अवास्तव आणि विखारी संकल्पना त्यांनाही घातक ठरतात, याची जाणीव आता समाजाला होऊ लागली आहे. पुरुषांमध्ये परिवर्तन हवं आहे आणि स्त्रियांमधली अतिरेकी, टोकाची, स्वैराचाराकडे नेणारी स्वातंत्र्याची कल्पना ना स्त्रियांच्या ना समाजाच्या हिताची आहे.
लंबक स्त्रीद्वेषाच्या एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे म्हणजे पुरुषद्वेषाकडे नेणे म्हणजे समानता नव्हे. दोघांच्या हितासाठी आवश्यक आणि पूरक अशा विवाह आणि कुटुंब संस्था जिवंत राहणे, त्या अधिकाधिक सक्षम होणं गरजेचं आहे. अशा कुटुंबात संतती जन्माला घालणं, त्यांचं संगोपन संवर्धन करणं, ही नैसर्गिक जबाबदारी पार पाडणं हे मानवी समाजाच्या सातत्यासाठी तसंच हितासाठी आवश्यक आहे.
ekatmha samajatil stree आंतरराष्ट्रीय महिला सप्ताहानिमित्त रूपक आत्ता आपण ऐकलं. लेखिका नयना सहस्त्रबुद्धे, निवेदन नेहा खरे आणि प्रसाद फणसे. यात सहभागी झाल्या होत्या प्राची मोघे, उर्मिला आपटे, वरदा संभूस, डॉक्टर ज्योती चौथाईवाले आणि ॲडव्होकेट राजेश्वरी केदार. निर्मिती सहाय्य सुहिता मराठे यांचं होतं. सादरकर्त्या नेहा खरे. ही आकाशवाणीच्या मुंबई केंद्राची निर्मिती होती.